नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
तुर्केवाडी तुडिये मार्गावरील तुर्केवाडी गावाजवळ असलेल्या ओढ्यावरील पूल गेल्या वर्षभरापासून धोकादायक अवस्थेत आहे. त्याच्या संरक्षण भिंतीचा काही भाग खचलाय. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत असल्यानं पुलाच्या मजबूतीकरणाची तातडीची गरज आहे. मात्र वारंवार मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहतोय का, असा संतप्त सवाल उपस्थित केला. या पुलाची अवस्था गेल्या काही वर्षापासूनच बिकट झाली आहे. मागील वर्षभरात ग्रामपंचायत आणि स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पावसाळ्यात ओढ्याला पूर आल्यास हा पूल कोसळण्याची शक्यता आहे. तरी धोका ओळखून वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. या मार्गावरून दररोज ट्रक, ट्रॅक्टर, बस, मालवाहू वाहने मोठ्या प्रमाणात ये जा करतात. अशा परिस्थितीत हा पूल जुना झाला असून दगडी संरक्षण भिंत खचली आहे. त्यामुळे पूल कोसळण्याचा धोका आहे. त्यातच गेल्या वर्षी आलेल्या पुरानं पुलाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आगामी पावसाळ्यात या ओढ्याला पूर येण्याची शक्यता असून त्यामुळे पुलाची भिंत आणखीन खचून वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊ शकते. परिणामी या भागातील नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय. या संदर्भात तुर्केवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सौभाग्यवती संजना ओवळकर यांनी संताप व्यक्त करत म्हटलं की गेल्या वर्षभरापासून हा पूल खचलाय. मागील पावसात पुलाचं पाणी घुसल्यानं एका बाजूची संरक्षण भिंत पात्रात कोसळले. तरी या पुलाच्या दुरुस्तीसाठी वेळोवेळी मागणी केली, मात्र बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष झालंय. एखादा मोठा अपघात घडला की मगच उपाययोजना करायच्या का? दुर्घटनेला मग जबाबदार कोण, असा सवाल केला. स्थानिक नागरिक आणि प्रवासी यांना या धोकादायक पुलाचा दररोज धोका पत्करून प्रवास करावा लागतोय. ग्रामपंचायत आणि नागरिकांनी लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा मोठं जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. आता प्रशासन वेळेवर कारवाई करतं की अपघातानंतर जागे होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.